शहरात सध्या 20 दिवसाआड पाणी पुरवठा सुरू आहे. मात्र ही पाणी टंचाई जलाशय आटल्यामुळे निर्माण झाली नाहीये, तर प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे निर्माण झाली. महानगरपालिका आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या वादात नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागते. बीड शहरासाठी तब्बल 114.63 कोटींची योजना आखण्यात आली आहे. मात्र मनपाकडे तिचं हस्तांतरणच केलं नाहीये. त्यामुळे नागरिकांना टँकरचं पाणी विकत घ्यावं लागतंय. सध्या कंत्राटदाराकडून योजना राबवण्यात येते. मात्र कंत्राटदाराचा मनमानी कारभार आणि MGPच्या अधिकाऱ्यांचा हलगर्जीपणा याचा फटका थेट नागरिकांना बसतोय.
लांबून पाणी आणतो, उन्हातान्हाचं लहान मुलं मुलं हे करतात पाण्यासाठी, इतक्या लांब लांब वन वन भटकतात आणि तरी बी आम्हाला पाण्याची लय अडचण आहे.
योजनेमध्ये जसा जसं उपांगाचे कामं पूर्ण झाले तसं ते उपांगाचे हँडओव्हर आम्ही त्या त्या टायमाला केलेलं आहे आणि त्यांना वापरण्यासाठी सांगितलेलं आहे आणि ते सध्या वापरात देखील आणतात. पण काही ठिकाणी काम होऊन बी एक टाकी वापरात आणली जात नाही.
अद्यापपर्यंत स्कीम आमच्याकडे हँडओव्हर झालेली नाही. त्यामुळे शहराला 20 दिवसाआड किंवा 15-20 दिवसाआड रोटेशननं पाणी चालू आहे. पण स्कीम जर MGPने पूर्ण करून आमच्याकडे हँडओव्हर केली तर शहराला 4 दिवसाआड पाणी पुरवठा होऊ शकतो.